रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका माझे चांगले मित्र आहेत संजय राऊतही माझे मित्र आहे बोलताना आमचा आक्षेप म्हणून राजकीय भाषेनं वेगळं राजकीय भाषेत आम्ही देतो परंतु याचा अर्थ असा होत नाही की आम्ही हिचं संबंध जपत नाही नाते जपणारे हे संस्कृती ही महाराष्ट्राची आहे आणि तुम्ही जर लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला अशी दुश्मनी करून चालणार नाही परंतु काही लोकांना नाते कसे जपायचे हेच कळत नाही त्यांना आमचं काही दोष नाही म्हणून एवढं होईल तेवढं चांगलं समजून ठेवण्याचा आमचा प्रयत्न संजय सर मंत्रिमंडळ विस्तार को लेकर कब तक चीजें साफ हो पाएंगी और लगातार ये बात कही जा रही है की होम मिनिस्ट्री को लेकर एकनाथ शिंदे जो है वो दबाव बना रहे भारतीय जनता पार्टी कितना सच्चा ये जो जो बातें है आप यहाँ सीएम है डिप्टी सीएम दोनों है उनसे अगर आप राय मशा करिए तो बात स्पष्ट हो जाएगी लेकिन होम मिनिस्टर का इसका जो भी अभी तनाव चल रहा है तो वो सब भी तीनों नेता एक साथ बैठ के उसके ऊपर सोल्यूशन मतलब तनाव चल रहा है कुछ ना कुछ बातचीत चल रही है शपथ आगे की होती नहीं खाते वाटप जप्त होत नाही जब तक हे तणाव थोडा थोडाफोत चलसेल विधान परिषदेमध्ये एकनाथ शिंदे हे गटनेता म्हणून जबाबदारी पार पाडणार आहेत खरंतरी तांत्रिक व्यवस्था असते अधिवेशनातली पण ते प्रमुख असते विधान परिषदेवर पण अधिवेशनाचे काय सांगाले आम्ही झालं याबाबतीत आणखी मनाक्षे नाही विधानसभेचे नाही हे विधान परिषद नाही तर विधानसभेचे सदस्य आहे म्हणून मला वाटतं गटनेता या ठिकाणी ते असले पाहिजे खालच्या सभागृहामध्ये परंतु मुख्यमंत्री त्यांचा सभागृह रेता असल्यामुळं कदाचित वर्षी जबाबदारी ते त्यांच्याकडे दिली असतात माहिती देणार आहे मनसे पक्षाला माहिती देणारी आम्हाला रस आहे ना आम्हाला पहिलाही रस होता आताही रस आहे सर त्यांनी आमच्याबरोबर राहावं आमच्या भूमिकेला समर्थन द्यावं चांगलं आम्ही काम करायचा प्रयत्न करू त्याला त्यांचा पाठिंबा असला पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला खटकत त्या ठिकाणी चर्चेला आलं पाहिजे या सर्व गोष्टी त्या चर्चेनुसार सुटतात मनसेने बरोबर आहे काही म्हणतात की माझ्या जिल्ह्यातलं त्यांना काही आश्चर्य नाही आहे दुसऱ्यांदा पुन्हा एकदा निवडणूक घेता येईल म्हणून त्यांना ज्या त्यांचं मत त्यांनी व्यक्त करत आहेत त्याच्याबद्दल आम्ही कोणती कॉमेंट्स करणार नाही त्यांना बाकीचे सर्व पर्याय उपलब्ध आहेत त्यांनी कोणता पर्याय निवडायचा ते हे जाणकं ठरवलं बैठकी राज्य नाही तुमको शपथ देणारही पडेल की जो राज्यघटना मानताय राजकीय म्हणजे संविधान हा मानत आहे कोणती ऐशी चीज करणं हे राज्यघटनेची तोही ये ऐसी चीज़ नहीं होनी चाहिए राज्य घटना का किताब लेके चलते हो और यहाँ शपथ नहीं है लेकिन तुमको सब पर्याय उपलब्ध है ना बाबा साहब आम्बेडकर की जो घटना है वो ये बताती है अगर अपने को एक आधा फैसला अगर मान्य नहीं है तो उसके लिए न्यायालय के दरवाजे खुले और राज्य घटना के तहत आज उन्होंने शपथ लेना जरूरी था शायद कल तक वो लेंगे नहीं लेंगे तो उनका सदस्यता माना नहीं जाएगा उनको सभागार में एंट्री नहीं मिलेगी राहुल गांधी भी से आ रहे हैं तो पता आ रहे लेकिन वो पार्टी अंदो, है हम शरद राहुल गांधी जाणार आहेत असं समजतय मार्केटवाडी मध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या मार्केटवाडी मध्ये ज्या ठिकाणी बॅलेट वरच पेपर मतदान घ्यावं या ठिकाणी त्या प्रकारे आंदोलन झालं हे सर्व त्यांनी कारण करता करतायत मी फक्त नवटत की लोकांचा न आपल्याकडचा नाराष्ट्रांगल्यापेक्षा असे कार्यक्रम आयोजित करून त्यांना एक आपण वेगळं काहीतरी साधण्याचा प्रयत्न असं जर करायचं असेल तर पाच वर्ष त्यांना सर्व मतदारसंघामध्ये फक्त फिरावं लागेल नियमानुसार दोन दिवसाचा हा कालावधी शपथविधीसाठी दिलेला आहे परंतु दोन दिवसामध्ये खूप काही कारणास्तव जर सदस्यांनी शपथ घेतली नाही तर नंतर त्यांना विधानसभा अध्यक्षाच्या दालना जाऊन शपथ घेता येते आणि हा कालावधी तुम्ही असू शकतो म्हणून विरोधकांनी आज जे काही स्टंट मागितले त्यांना माहिती आहे की आपण शपथ आठ दिवसांतर कधी घेतली परंतु ते सभागृह होणार नाही तर ते विधानसभेच्या अध्यक्षाच्या दालनात होणार आहे म्हणून एक नवटक्की आज त्यांनी केली आम्ही घटना मानतो असे म्हणणाऱ्यांनी आज घटनेचा फायमल्ली केले सर्वासमोर शपथ घेण्यापेक्षा विधानसभाच्या अध्यक्षांना दालनातच ते शपथ घेतील असायचं तरी दिसतंय म्हणून जे राज्यघटना मानत नाही जी लोकशाही मानत नाही त्यांचं तर खऱ्या अर्थानं धिक्कार केला पाहिजे